ओम काळेश्वरी. आज मी तुम्हाला तुमच्या घरामध्ये संशयावरून होणारा कलह कसा मिटवायचा ते सांगत आहे. पहा, एखाद्या घरामध्ये नवरा बायकोमध्ये सतत भांडणं होत असतात. का तर बायकोला वाटतं नवरा आपल्याला वेळ देत नाही, नवऱ्याचं बाहेर कुठंतरी प्रेमसंबंध चालू आहे. तसंच बायको जर मनासारखी वाटली नाही तर नवऱ्याला पण काय वाटतं की माझ्या बायकोचं काहीतरी बाहेर चालू असणार आहे. बायको सहज तिच्या मित्रांसंग जरी बोलली तर नवऱ्याच्या मनामध्ये संशयाचं भूत उभं राहतं. हे संशयाचं भूत आता काढायचं कसं? तसंच पहा, एक प्रियकर आणि प्रियकरण असते, लग्नाच्या अगोदर त्यांचं प्रेम असतं आणि त्यांचं प्रेम असतं, पण एकमेकांवरती संशय घेऊन त्यांचं प्रेम तुटण्याची वेळ येते. तर हे असं प्रेम तुटण्याची वेळ बऱ्याच वेळा येते. मग आपण इकडं तिकडं कुठंतरी देवाच्या ठिकाणी पाहण्याचा प्रयत्न करतो, पण योग्य असं मार्गदर्शन देणारं काय मिळत नाही. त्यासाठी मी आता हा तुम्हाला एकदम घरगुती साधा सोपा तोडगा सांगतोय. हा तुम्ही करायचा आहे की ज्याचा मी भरपूर लोकांना सांगून त्यांना फरक पडलेला आहे. तर हा तोडगा तुम्हाला एकदम सोप्या वच्यात समजून सांगतो. तर काय करायचं आहे की एक समजा नवरा बायकोचं जोडपं आहे आणि त्यांच्या घरामध्ये संशयावरून वाद होतोय, नवरा सतत बायकोवरती संशय घेतोय. मग त्या बाईने काय करायचे, एक कागद घ्यायचा आहे, त्या कागदावरती आपल्या नवऱ्याचं नाव लिहायचंय किंवा प्रियकर असताना आपल्या प्रियकराचं नाव लिहायचंय आणि आपल्या कुलदैवत कुलस्वामिनीचं नाव लिहून देवीला आव्हान करायचंय की आई साहेब, माझ्या नवऱ्याच्या मनातील माझ्याबद्दलचं संशयाची भावना निघून जाऊ दे, किंवा अविवाहित मुलीने लिहायचे माझ्या प्रियकराच्या मनातील त्याच्या मनातील माझ्या संशयाबद्दलची भावना निघून जाऊ दे. असं कागदावरती संपूर्ण उल्लेख लिहायचा आहे. त्या कागदाची छोटीशी बारीक घडी करायची आणि 1.25 मीटर लाल करगोटा घ्यायचा आहे. त्या करगोट्याला 7 घाटी मारायच्यात. माझ्या नवऱ्याच्या मनातील माझ्याबद्दलची गाठ सुटून जाऊ दे असं आपण बोलत बोलत घाटी मारायच्या आहेत. त्यानंतर 108 अख्खे तांदूळ पण घ्यायच्यात आणि आपल्या नवऱ्याचा किंवा प्रियकराचा फोटो घ्यायचा आहे आणि नवऱ्याचा किंवा प्रियकराचा कापड किंवा त्याच्या पायाखालची माती दोन्हीपैकी एक वस्तू घ्यायची आहे. आणि हे सर्व घेऊन एक काचेची बाटली घ्या, बाटलीमध्ये सर्व भरा आणि त्याच्यामध्ये मध ओता. मध ओतून त्या बाटलीला झाकणाने पॅक करायची आहे आणि लाल कापडामध्ये किंवा चुनरीमध्ये ती बाटली गुंडाळून घरात आपण ठेवायची आहे. ती कुणाला दिसणार नाही अशा ठिकाणी ती बाटली तुम्ही घरामध्ये ठेवून द्या. 7 दिवस ती बाटली तुम्ही घरामध्ये ठेवायची आहे आणि नंतर ते उजव्या हातामध्ये ती बाटली चुनरीमध्ये बांधलेली किंवा लाल कापडामध्ये बांधलेली आपण घ्यायची आहे आणि आपल्या स्वतःवरून 7 वेळा फिरवायची आहे. आणि घरापासून लांब अंतरावरती निर्जन ठिकाणी की त्या ठिकाणी ती जागा अशी कोणाचीच नाही, पडीक जागा आहे. कारण जर आपण एखाद्याच्या जागेत नेऊन पुरलं, त्याला कळलं तर त्या गोष्टीमुळे आपला वाद होऊ शकतो. त्याच्यामुळे निर्जन ठिकाणी जाऊन ते पुरून टाका आणि पुरतानी फक्त माझ्या नवऱ्याच्या मनातील ही जी संशयाची भावना आहे ही निघून जाऊ दे, हे तुम्ही त्या ठिकाणी बोला. मुलगी असेल तर मुलीने म्हणायचे माझ्या प्रियकराच्या मनातील संशयाची भावना निघून जाऊ दे, असं बोलून ते पुरून टाकायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही करा. एक 1.25 महिन्यानंतर तुम्हाला ह्या गोष्टीवरती फरक जाणवायला सुरुवात होईल. तसंच जर एखादी बायको नवऱ्यावर संशय घेते किंवा प्रियकरीण ते मित्रावरती संशय घेते, तर त्या पुरुषांनी पण किंवा त्या मुलांनी पण सेम असंच करायचं आहे, सेम करायचं आहे. फक्त कागदावर नाव लिहिताना ते आपल्या प्रियकरणीचं किंवा बायकोचं नाव लिहायचं आहे आणि सेम हाच तोडगा करायचा आहे. तुम्ही करून पहा, तुमच्या घरातील वादविवाद कलह संशयावरून होणारा की नवऱ्याचं बाहेर लफडे किंवा बायकोचं बाहेर प्रेमसंबंध चालू आहे, हा कलह तुमचा पूर्ण मिटून जाईल. ह्यासाठी हा साधा सोपा घरगुती तोडगा करा आणि ह्याच्यावरती तुम्हाला काय फरक पडतोय मला नक्की सांगा. ओम काळेश्वरी, काळूबाईच्या नावानं चांग भले. आई काळूबाई सर्वांचं भलं करो. आणि ही व्हिडिओ तुम्ही भरपूर जणांना शेअर करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि भरपूर जणांना व्हिडिओ शेअर करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला सांगा. ओम काळेश्वरी.